नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण झणझणीत झटपट तयार होणारी डाळ वांग्याची रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहोत.
आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर त्यासाठी कढईत पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे तेल टाकायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरे मोहरी टाकायची. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून आता जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा, आता यात पाव चमचा इतका हिंग आणि आता हे हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला या कांदा परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतताना गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची. तरी ते कांदा छान असा परतलेला आहे. आता यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. तर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला आहे. आता टोमॅटो आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा. आता एक मिनिट भरानंतर टोमॅटो छान असा परतून झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला एक वाटण टाकायचं आहे. तरी ते मी हे एक चमचा जिरे, चार ते पाच चमचे सुकं खोबरं आणि एक इंच आलं, सात ते आठ लसूण पाकळ्या असे याचं पाणी न टाकता वाटण करून घेतलेलं आहे. आता हे वाटण आपल्याला यामध्ये एक मिनिटभर परतून घ्यायचंय. तर इथे हे जे वाटण तयार केलं ते छान असं मिक्स करून एक ते दोन मिनिटं मी इथं परतून घेतलंय. आता यामध्ये वांग आणि बटाट्याच्या फोडी टाकायच्यात. तर इथे मी एक मोठा बटाटा अशा पद्धतीने उभे काप करून घेतलेत आणि वांग्याचे असेच उभे काप करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे वांग आणि बटाटा ह्या मसाल्यात व्यवस्थित आता परतून घ्यायचंय. आता वांग बटाटा परतून झाला की त्यात मसाले टाकायचे. दीड चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद, एक चमचा किचन किंग मसाला, एक चमचा पावभाजी मसाला, एक चमचा संडे मसाला. आणि आता हे मसाले व्यवस्थित असे याच्यात मिक्स करून घ्यायचे. तर इथे मी अर्धा तास दोन चमचे मूग डाळ आणि एक चमचा तुरीची डाळ भिजत ठेवली होती. आता यातलं पाणी काढून ही डाळ यामध्ये टाकायची. आता डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचे.
तर अशा पद्धतीने हे पाणी टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे एकूण मी दीड तांब्या पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि आता हे मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊन आपल्याला एक उकळी येऊन द्यायची. तर इथे भाजीला उकळी आली आहे. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि दोन मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आता हे मिक्स करायचं. तर इथे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून यावर झाकण ठेवायचं आणि आता आपली ही भाजी शिजवून घ्यायची. तर इथे वीस ते पंचवीस मिनिटं झालीत. आता आपलं वांग शिजलंय का ते चेक करूया. तर आता वांग आणि बटाटा शिजलाय का बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता वांगही छान असं शिजलेलं आहे आणि बटाटाही शिजलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करायचा.
आणि ते आपली तयार झाली मस्त अशी झणझणीत डाळ वांग्याची भाजी. तर ही रस्सा भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.